हॅलो मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला मुंगसाबद्दल थोडीशी मी माहिती सांगणार आहे. तर मुंगूस पाहिल्याने अशुभ आणि शुभ असे परिणाम असतात, तर ते पाहण्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता नक्की पाहावा. तर तुम्हाला मुंगसाने बघितल्यावर किंवा तुम्हाला मुंगसाने पाहिले तर किंवा तुमच्या घरात येणे याचा अर्थ काय आहे? तर मुंगूस आपल्याला काही ना काही संकेत देण्यासाठी आलेला आहे. तर ते संकेत काही वेळेस शुभ किंवा अशुभ असतात. तर मित्रांनो, एक कथा आहे ती अशी की भगवान श्रीकृष्णाने नारद मुनींना एकदा चर्चा करत असताना एक विचारले की जेव्हा मनुष्याचे भाग्य बदलायचे असते तेव्हा त्याला कसले संकेत मिळतात? तर मग भगवान श्रीकृष्ण म्हणतात, भगवान श्रीकृष्णांनी मुंगुसाविषयी अनुसरून काही संकेत सांगितले की नारद मुनींनी मुंगसाविषयी अशा प्रकारे काही प्रकार सांगितले आहेत. तर मित्रांनो, जर तुम्हाला प्रातःकाळी म्हणजेच पहाटेच्या वेळी जर तुम्हाला मुंगूस दिसले तर तुम्ही घरातून बाहेर कामासाठी जात असाल, पहाटेच्या वेळीस तुम्हाला मुंगूस दिसले तर हा खूपच चांगला योग आहे. तर मित्रांनो, मुंगूस हे कुबेर देवाचे वाहन आहे आणि ते जर तुम्हाला पहाटेच्या वेळी दिसले तर खूपच शुभ असते. याचाच अर्थ असा आहे की भगवान कुबेर देवाची आपल्यावर कृपा होणार आहे. तर मित्रांनो, कुबेर देवाची आपल्यावर कृपा होणार आहे. त्यांचे आशीर्वाद आपल्या घरी पैशाची वृद्धी होणार आहे आणि पैसे आपल्या घरी राहण्याची म्हणजेच टिकणार आहेत असा एक संकेत असतो किंवा पैशाचा पाऊस पडणार आहे असं म्हटलं तरी चालेल. तर दुसरा म्हणजे आपल्या घरी जर मुंगूस येत असेल तर मुंगूस आपल्या घरातून उंदीर घेऊन जात असेल तर हा सुद्धा एक खूपच शुभ संकेत आहे. याचा अर्थ असा की मुंगूस आपल्या घरातून सर्व प्रकारचे समस्या घेऊन जाणार आहे. तर तुम्हाला घरातील सर्व दुःखे नाहीसे होणार आहेत आणि लवकरच आपल्याला काही तर शुभ समाचार मिळणार आहे. तर नंबर 3 मित्रांनो, मुंगूस आपल्या घरात येतो आणि आपल्या घरातील मंदिर किंवा घरातल्या मंदिराच्या शेजारी आसपास फिरत असेल तर हा पण एक खूपच शुभ संकेत आहे. तर मित्रांनो, याचा अर्थ असा की माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांचा आशीर्वाद मिळणार आहे, कारण तुम्हाला धन मिळणार आहे आणि धनप्राप्ती खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे. याचाच अर्थ असा की तुम्ही एका झटक्यात करोडपती होणार आहात. तर नंतर चार क्रमांक, जर मुंगूस दुपारी दिसले तर हे अशुभ कारण आहे, कारण अचानक आपल्यावर आर्थिक समस्या किंवा आर्थिक नुकसान होण्याची शक्यता असते किंवा काहीतरी नुकसान होण्याचे संकेत देऊन जाते. तर काही वेळेस मुंगूस तुमच्या घरात आले आणि समजा चुकून त्या एखाद्या वेळेस मरून गेले, ते अचानक ते मरून पडले घरात किंवा घराच्या बाहेर, हा पण खूपच मोठा अशुभ संकेत आहे. याचाच अर्थ असा आहे की लवकरच तुमच्या घरातील किंवा घरावर खूप मोठे संकट येणार आहे किंवा आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीची तब्येत अचानकच खराब होण्याची शक्यता असते. तर तुम्ही अशा वेळी घाबरून न जाता त्या म्हणजे एखाद्या विशिष्ट व्यक्तींची त्यावेळेस आपण त्यांची विशेष प्रकारे काळजी घेऊन किंवा विशेष म्हणजे वृद्ध किंवा लहान मुले हे अचानक ह्यांची तब्येत काही होईल याची आपण हे करू शकत नाही, म्हणून मग आपण त्यांची विशेष करून काळजी घ्यायची आहे. घाबरून न जाता आपण त्यांची योग्य प्रकारे सोय करू शकतो.
तर आपण घाबरून न जाता व्यवस्थित त्यांची काळजी घेऊन व्यवस्थित नियोजन करायचं आहे. तर ही कशी वाटली माझी आज माहिती तुम्हाला मुंगसाबद्दलची? आवड.